सकनूर येथे भारतीय लहुजी सेना या नामफलकाचे अनावरण. शोषित पीडित दीनदुबळ्यांना न्याय देण्याकरिता व अन्याय अत्याचाराविरोधात लढा उभारण्याकरिता गाव तिथे शाखा भारतीय लहुजी सेना या नामफलकाचे अनावरण करण्यात येत असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय उपाध्यक्ष बाराहाळीकर यांनी केले. मुखेड तालुक्यातील सकनूर येथे वार शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय लहुजी सेना या नामफलकाचे अनावरण मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रणजितदादा बाराहाळीकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. महाराष्ट्रात मातंग समाजाच्या शेकडो संघटना आहेत व त्या संघटनेचे वेगवेगळे झेंडे आहेत, परंतु माझा हा गाव कुसाबाहेर राहणारा मातंग समाज आजही शैक्षणिक, राजकीय, आर्थिकदृष्ट्या मागास आहे. एवढेच नव्हे तर आजपर्यंत अनेक नेते, राजकीय पुढारी, कार्यकर्ते माझ्या या समाजाचा वापर केवळ आपली स्वतःची पोळी भाजून घेण्याकरिताच केलेला आहे. त्यामुळे माझ्या या समाजाची उन्नती आजपर्यंत झाली नसल्याचे वक्तव्य रणजितदादा बाराहाळीकर यांनी याप्रसंगी केले. यावेळी कार्यकर्त्यांना राष्ट्रीय उपाध्यक्ष बाराहाळीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश लामतुरे, उद्घाटक तेजसभाऊ चव्हाण, प्रमुख वक्ते पाटोळे यासह अनेक मान्यवर मंचावर होते. याप्रसंगी माधव कुंभारे, पांडुरंग भोयारे, राजाराम वाघमारे, सारिका शिंदे, खंडू दहीकांबळे, बालाजी पाटील, गणपत गायकवाड, सखाराम वाघमारे, संजय वाघमारे, विकास आंधुरे, अमोल वाघमारे यासह गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण, लहान बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रमोद कांबळे तर सूत्रसंचालन देविदास कांबळे यांनी केले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.